विट्यातील तडीपार आरोपीच्या आवळल्या मुसक्या;विटा पोलिसांच्या या कारवाईमुळे सर्वत्र चर्चा. तडीपार आरोपी शुभम महेश कोळी यास पोलिसांनी घेतले ताब्यात. विश्वास आणि अतूट नातेसंबंधातील परंपरा जपल्या जातात असे कुटुंबातील आपुलकीचे व आग्रहाचे ठिकाण hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. पंजाबी, चायनीज, तंदुरी, आईस्क्रीम व मिल्कशेक आणि बरेच नाविन्यपूर्ण पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी hotel Shri Gokul pure veg restaurant आणि मंगल कार्यालय. त्याचबरोबर डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, साखरपुडा, लग्न, कॉन्फरन्स, मीटिंग, गेट टुगेदर अशा विविध शुभ कार्यांसाठी गोकुळ मंगल कार्यालय. संपर्क मोबाईल नंबर 9968484399. विटा शहरातील वाढती गुन्हेगारी, कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा लक्षात घेता पोलिसांनी काही दिवसांपूर्वी शहरातील विशाल प्रशांत पाटील, अमरजित अनिल क्षीरसागर, अमृत राजेंद्र काळोखे, शुभम महेश कोळी, किसन राजेंद्र काळोखे, विजय राजेंद्र काळोखे, सागर देवेंद्र गायकवाड टोळीतील 7 जणांना तडीपार केले होते. त्यातीलच एक आरोपी शुभम महेश कोळी हा विटे शहरात वास्तव्यास असल्याचे गोपनीय बातमीदार मार्फत पोलिसांना समजले. सदर माहितीचा खातरजमा करून विटा पोलिसांनी धडक कारवाई करून त्यास ताब्यात घेतले आहे. शुभम महेश कोळी हा तडीपार असून त्याने सक्षम अधिकाऱ्याच्या विनापरवानगीने विटा शहरात प्रवेश केला. त्यामुळे त्याच्याकडून काही बेकायदेशीर कृत्य घडू नये व त्याने तडीपार आदेश उल्लंघन केल्यामुळे विटा पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. या कारवाईमुळे विटा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.